कुटुंब संस्थेमध्ये दोष कुणाचे आहेत? काही व्यथा आहेत, काही वेदना आहेत. अनुकूल साथीदार नाही मिळाला तर संसार ओढला जातो. काही जोडप्यामध्ये मेड फॉर हिमसेल्फ नाती असतात, त्याच्यासाठी ती जगते. काही नात्यामध्ये तिच्यासाठी तो जगतो. काही नात्यामध्ये मेड फॉर इच अदर असतात, एकमेकासाठी जगतात दोघ जण. आणि काही नाती अशी असतात की मॅड फॉर इच अदर असतात. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अभय बंग, राणी बंग, बाबा आमटे, साधना आमटे, खूप विशाल आणि व्यापक अंतःकरण घेऊन जगाच्या कल्याणासाठी ही जोडपी आपल्या आयुष्याचा होम करतात, म्हणून ती मॅड फॉर इच अदर असतात. ती असामान्य आहेत, पण आम्ही सामान्य आहोत, तर आम्हाला आमचं जगणं सुंदर, देखणं, ताकदीचं, क्षमतेचं करायचं असेल तर कुटुंब नावाची व्यवस्था जगली पाहिजे असं वाटतं. आम्ही म्हणजे मी स्वतः बघतो आहे, चार लेकरं आहेत, चार भाऊ आहेत. धर्माची व्याख्या करत असताना एक विचारवंत असं करतो, विद्यार्थ्यानं कॉपी करू नये हा जर विद्यार्थ्याचा धर्म असेल तर शिक्षकानं तो पेपर आदल्या दिवशी फोडू नये हा शिक्षकाचा धर्म असू शकेल. दुकानदारानं आपल्या मालामध्ये भेसळ करू नये हा जर दुकानदाराचा धर्म असेल तर गिरायकानं त्या दुकानदाराची बाकी न मागता 2 महिन्याच्या आत चुकती करणं हा गिरायकाचा धर्म असू शकेल. भावा भावानी एकत्र राहणं हा जर भावा भावांचा धर्म असेल तर जावा जावानी त्या भावा भावांच्या मध्ये भांडणं न लावणं हा जावाजावांचा धर्म असू शकेल. म्हणजे कुटुंब जे मी आता त्याचं वर्णन करतो आहे, आजूबाजूला जर बघितलं, असं म्हटलं जातं की 1990 नंतर, 1990च्या अगोदर हम दो हमारे दो और माँ बाप फेक दो ही कुटुंब संस्था होती. 1990 नंतर कुटुंबामध्ये हम दो हमारा एक बजाज, एकच बाळ. आता तर या मुलांना ज्या घरामध्ये एकच बाळ आहे आणि एकच बाळी आहे त्या पोरांना भविष्यामध्ये आत्या नाही असणार, मावशी नाही असणार, काकी नाही असणार, मुलं एकाकी असणार. ज्या कुटुंबामध्ये संदीप दादा आणि ही भावंड राहत आहेत आणि 3 पिढ्या एकत्र नांदतायत, असंच कुटुंब माझंही होतं. पण आम्ही आता भाऊ भाऊ विस्कटलो, एकटे झालो आणि आता लक्षात येतं की खूप मोठ्या चुका झाल्या. आयुष्यामध्ये कमवणं, सत्ता, संपत्ती किंवा पद प्रतिष्ठा मिळवणं इतकंच या आयुष्यामध्ये शिल्लक नसतं, एवढंच नसतं. त्याच्या पलीकडचं माणूस नावाच्या जातीमध्ये जन्माला येऊन प्रेम आणि जिव्हाळा जपत एक समृद्ध आयुष्य जगता येणं. 3 पिढ्यामध्ये जे नातं, म्हणजे मी माझ्या घराची आठवण काढत असताना लक्षात येते की रोज संध्याकाळी माझ्या घरामध्ये आम्ही तिन्ही पिढ्या एकत्र त्या तुळशी वृंदावनाच्या समोर असायचो. एक अर्धा तास प्रार्थना असायची आणि त्या प्रार्थनेमध्ये तिन्ही पिढ्या समाविष्ट असायच्या.
काही निवडक कुटुंब आहेत की त्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर ही जी कुटुंब व्यवस्था ताकदीनं जी सुरू आहे, जे इतरांना मिळत नाही ते या कुटुंबामध्ये मिळतात. करोडो रुपये खर्च केले तरी जो प्रेम, जो जिव्हाळा कुटुंबात मिळतो त्या खर्च करून, तेवढे रुपये खर्च करून आम्हाला मिळत नाही असं म्हणतात. चेन्नईमध्ये एक मुलगा पळण्याच्या स्पर्धेमध्ये राज्य पातळीवर तो पहिला आला होता, पहिला येणार होता. आणि त्याच दिवशी त्याचे वडील इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये शेवटचा श्वास घेत होते. ज्या क्षणाला तो स्पर्धा जिंकला त्याच क्षणाला त्याच्या वडिलांनी त्या ICU मध्ये शेवटचा श्वास घेतला. चेन्नईमध्ये वर्षभर या प्रसंगावर खूप मोठ्या चर्चा झाल्या की त्यावेळेला त्या लेकरानं कुठं असायला पाहिजे होतं, मैदानावर जिंकण्यासाठी आईवडिलांच्या सोबत शेवटचा श्वास आई वडील घेत असताना त्यांच्या केसातून हात फिरवत, त्यांच्या हृदयावर हात ठेवत, त्यांना प्रेम देत तिथं असायला पाहिजे एक वर्षभर. तो प्रसंग मी ऐकला, वाचल्यानंतर आज माझ्या लक्षात येतं की ही चारी भावंड ह्या आपल्या वडिलांची जी सेवा करतायत, म्हणजे माझ्या घरामध्ये पायऱ्या चढत असताना संदीप दादा जो आधार देत होता, परत खाली आल्यानंतर ज्या पद्धतीनं सॉक्स घालत होता, ज्या पद्धतीनं शूज घालत होता, म्हणजे जो प्रसंग तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये खूपच दुर्मिळ झाला तो याची देही याची डोळा कुणाच्या तरी घरामध्ये साजरा होतोय. कोणतरी ही उत्कृष्ट अशी जीवन मूल्य आपल्या आयुष्यामध्ये साजरी करतोय. हे बघत असताना मन भरून येत. मला येताना आणखीन एका माणसानं सांगितलं की घोरपडे कुटुंबीय भागवत संप्रदायावर खूप प्रेम करतात. आजही त्यांनी देत असताना, आज तुला करत असताना सुद्धा अनेक ठिकाणी तुला लाडूची केली जाते, साखरेची केली जाते, पण या भावंडांनी तुला केली आहे तुकोबारायांच्या गाथेची केली आहे. कारण भागवत संप्रदाय आम्हाला जीवनाचं मूल्य समजावून सांगतो आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जगावं कसं याची उत्कृष्ट जीवन मूल्य आम्हाला बहाल करत असतं. भागवत या शब्दाचा अर्थ आहे भागवत, भागवत, भागवत. सगळ्याचं भागवल्याशिवाय मरायचं नाही, त्याला भागवत संप्रदाय असं. कुणाचंही ऋण आयुष्यामध्ये ठेवायचं नाही. शेवटच्या श्वासापर्यंत म्हटलं नाही पाहिजे की माझं एवढंच द्यायचं सोडून निघून कसं काय गेलं. आम्ही लहानपणीच्या वेळेला संक्रांतीला आणि सोनं वाटायला गावातनं फिरायचो, त्यावेळेला गावातल्या जुन्या आयाबाया आशीर्वाद द्यायचा की खारीक होऊन संप, खारीक होऊन मरून जा. म्हणजे जीवन इतकं देखणं आणि टोकाचं असावं की सगळे भोग भोगल्यानंतर मग निघून जावं.
मानवी जीवनाचे चार आश्रम आणि चार धर्म सांगितले. ही चारी लेकरं, चारी जावा, म्हणजे मी जे बघतो आहे, पाहतो आहे किंवा अनुभवत आहे, जर यथार्थतेनं जगायचं असलं तर चार आश्रम सांगितले. माणसाचं आयुष्य 120 वर्षाचं सांगितलं. त्या 120 वर्षाच्या आयुष्यामध्ये नेमकं जगावं कसं याचं मार्गदर्शन केलं. पहिला गृहस्थाश्रम सांगितला, 24 वर्ष वयापर्यंत स्वतःला ताकदीनं वाढवा, मन, मेंदू, मनगट बळकट करा 24 वर्षापर्यंत. पण आज आजूबाजूला जर बघितलं, 24 वर्षाची जर लेकरं आजूबाजूला बघितली, आता जो हिंसाचार सुरू आहे, कोयता गँग जी आजूबाजूला दिसते आहे, त्यातल्या पोरांची वय आम्ही बघितली तर 15 ते 35 वयाची पोरं आहेत. आणि त्याच वेळेला घोरपडे कुटुंबियातली पोरं विनम्रपणे की ज्यांचं वय 15, 16, 17 असेल, 13 to 19 age जे आहे, 13 ते 18 वर्ष वय आहे, बिघडण्याचं वय आहे, भयानक वय आहे. 13 ते 18 वर्षाची तुमच्या माझ्या घरातली पोरं बघा, हे शिकत कुठून असतात पोरं? आपल्या घरात कोणती पोरं वाम मार्गाला जात नाहीत की जिथं बाप त्याच्या बापाची काळजी घेतो, बाप तितकीच जीवनमूल्य आपल्या आचरणामध्ये आणतो, तीच पुढच्या पिढीला तो संक्रमित करतो. त्याचं कारण असं आहे की मुलं, आमच्या पुढची मुलं, आमच्या पोटची मुलं उपदेश सांगून ऐकत नाही, तर आईबापाकडे बघून ते आपलं आयुष्य जगत असतात. जेवायला बसल्यानंतर मधली पिढी जर वडिलांना म्हणत असेल की बाबा तुमची तपासणी उद्या परवा दिवशी करायची आहे, जेवायला बसल्यानंतर मधली पिढी, कर्तबगार पिढी आईला म्हणत असेल की आई, विठ्ठल विठ्ठल नावाचा खूप छान चित्रपट आलाय, उद्या मी घरी घेऊन येणार आहे, आपण सगळे मिळून बघूया. आणि त्यावेळेला उगवणारी पिढी बापाकडे बघते की माझा बाप त्याच्या आईबापाची काळजी घेतो, तर त्या धाकट्या पोराला आईबापावर प्रेम करण्याचं ट्रेनिंग द्यावं लागत नाही किंवा वर्गामध्ये शिकवावं लागत नाही, ते घरातच पाझरत असत. पालकत्वाच्या व्याख्यानात मी अनेक वेळेला बोललोय, ते वाक्य असं आहे, आपल्या पोरांच्या संगोपन आणि संवर्धनामध्ये आपण 10% जर चूक केली तर आपली पोरं मरेपर्यंत आपल्याला 10% त्रास देतात. आपल्या पोरांच्या संगोपन आणि संवर्धनामध्ये 50% पोरांना वाढवण्यात चूक केली तर आपली पोरं शेवटपर्यंत 50% आईबापाला पिचत राहतात, त्रास देत राहतात. संदीप दादा मला सांगत होते की 1972 साली माझे वडील रोजगार हमीच्या कामावर गेले.
आणि आज 2025 साली एवढा मोठा बंगला जगाला दिसतो आहे, पण याच्या पाठीमागची मेहनत जगाला कळायला हवी. आपण एखाद्या तलावाच्या काठाला उभं राहिलो तर तो बदक सहज आपल्याला पुढे गेलेला दिसत असतो, पण तो सहज पुढे जात नसतो. त्याच्या पायाची कसरत खाली जी सुरू असते त्या पायाच्या कसरतीनं तो पुढे जात असतो, तो सहज कधी पुढे जात नसतो. जगाला तो मनमोहक बदक पुढे जाताना दिसतो, पण त्याची कसरत खाली दिसत नाही. आज हे एवढं वैभव दिसतंय, त्याच्या पाठीमागचं सगळी देण माझ्या वडिलांची आहे हे कबूल करून संदीप दादा आमच्या समोर ठेवतात. हा एवढा मोठा खर्च, हे सगळं ही खर्च नाहीये माझ्या दृष्टीने संदीप दादा, ही गुंतवणूक आहे. किमान आज तुमच्या घराला भेट देणारे, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या इथल्या माणसांना आपल्या घराविषयी जरा जरी प्रेम आणि जिव्हाळा निर्माण झाला तर तुमच्या या लाखो रुपयाची खरी गुंतवणूक झाली आणि समाज व्यवस्थेमध्ये थोडी तरी वाढ होण्यासाठी मदत होईल. यासाठी आजचा कार्यक्रम आहे. तुमच्या घराकडे बघून आम्हाला आमच्या घराकडे बघण्याची अंतर्मुखता यावी, आमच्या घरातले दोष आम्हाला समजावेत, आमच्या घरातल्या तीन पिढ्यांशी आम्ही कसं वागावं हे आम्हाला समजावं, या दृष्टिकोनातून हा आजचा कार्यक्रम खूप मोठा अनमोल आहे.